हा, कमी ना.
नमस्कार मंडळी, आज आले मी खडांबे येथे, जे माझं मूळ माहेर आहे. आणि सांगण्यास अत्यंत दुःख होतं आहे की आमच्या मोठ्या चुलती, आमच्या काकू यांचं निधन झालेलं आहे. म्हणून आम्ही मयत त्यांची अगदी मध्यरात्री 12:30 नंतर झाल्यामुळं त्याच्यानंतर आपले व्हिडिओ आलेले नाही आहेत. पण आज आम्ही खास सगळ्यांना पुन्हा भेटण्यासाठी आम्ही बहिणी, आई वडील यांना घेऊन आलेले मी.
आला घरी? कुठे का आता?
तुम्हाला दाखवते. इथं बघा, माझा भाऊ आहे. आता ज्या चुलतीच्या घरी आले, आमच्या काकूंचा नातू आहे, तर तो अहमदाबादला ना रे, हां, तो अहमदाबादला असतो जॉबला. आणि नेमकी काकूंचं निधन झाल्यानंतर तो इमिजिएटली म्हणजे अगदी त्वरित म्हणतो आपण, तर तो हजर झाला होता.
मी ते दिदी पण काढून
तर आई वडील आहे, त्याला त्यांच्याबरोबर फोटो काढायचा आहे आजी आजीबरोबर, आजी आजोबाबरोबर.
हिला लय येड आहे त्या मोबाईलचं.
आणि इकडे आहे हा छोटा आहे, माझ्या भावाचा छोटा मुलगा, आणि हा बसलाय तो मोठा मुलगा.
बसली बस बाई बरोबर. ज्याच्यात त्याला त्याला माहिती राहत.
आणि ही आमची अक्का आहे, गेली आता, पळाली ती.
मला नाही हाऊस राहिली बाई एवढी.
आणि हे आमचे दाजी आहेत मोठे, वांबोरीचे दाजी आहेत, म्हणजे अक्काचे मिस्टर.
आपलं सारं संपलं आता का ग? तिला दिवशी असंच केलं आम्ही गेलो.
बघ ना एकदा.
मला फोटो काढून घ्या तेव्हा.
तर आता आम्ही निघालेलो आहे.
तिला लय येड आहे.
आता भाऊ आलाय, तिकडं मळ्यात चल म्हणतोय. जिथं वडिलांचं शेत होतं त्या मळ्यात आता फक्त भाऊचं शेत आहे आणि तिकडं चल म्हणतोय आता भाऊ,
ए महेश,
आता येणार आहे परत येणार
बघूया
आज नाही, आज नाही, आज नाही,
आहे.
तर इकडं काय चाललंय.
आज नाही.
तर मंडळी, मला वडील धरून एकूण तिघं जण भाऊ होते हे. वडील, आई वडील हे सगळ्यात लहान. आता आम्ही इथं आलोय. हे चुलते आमचे मोठे आणि हे भाऊचे 2 नंबरचे. तर मोठ्या चुलतांना आमच्यासारखाच परिवार, 4 मुली
सुनीताची नात.
सुनीताची नात दहावीला आहे ना,
आणि एकच भाऊ. आता आमचा भाऊ तिकडं बसलाय, तुम्हाला दाखवते.
तेव्हा ती लहान आहे.
आमच्या मोठ्या चुलत्याचा मुलगा. तर इथं बसलाय तो मोठ्या चुलत्याचा मुलगा आहे, ज्या काकू आमच्या वारल्यात त्यांचा मुलगा, म्हणजे माझा भाऊ. तर आता आम्ही निघालोय. आम्ही आलो सकाळीच, जेवण वगैरे केलंय, म्हणजे आता डबे वगैरे आणले होते, सगळ्यांनी मिळून जेवणं केली आणि आता निघालोय. आता भाऊ आलाय, तर तो म्हणतोय मळ्यात चला, बघूया आता काय ठरतंय ते.
सोमवारी.
अरे सोमवारी इथंच 12-1 वाजता इथं इथं 1-1.5 वाजल,
हा, त्यांना हलता तरी येईन का?
हा.
इथं 1-1.5 वाजल. चहा प्यायचं लगेच जायचं
5च मिनिटं फक्त
नाही नाही,
10 5.
जाऊन लगेच मागं येऊ आपण.
त्याची इच्छा नाही जायची.
चहा प्यायचं लई नाही सोमवारी मला नाही आता मला थांबतोच यायचं नाही.
हा खरंच आहे, तो कस काय तिकडं मळ्यात जाईन, आपल्याला इथलं कार्यक्रम सोडून.
तू येशील तेराव्याला?
आता 13 वाजायचं, 13 व्हायला बघू ना.
13व्याला इथं ते 4 वाज 3 वाजणार आहे 13व्या दिवशी.
आता विचार विनिमय चाललाय.
मळ्यात जायचं आहे का नाही? माझी तर इच्छा आहे बाबा, कारण मी खूप वर्षानंतर मलाही मळ्यात जाण्याची इच्छा झालेली आहे.
5 मिनिटं चहा प्यायचा आणि लगेच जायचं.
भाऊ आलाय बघा घ्यायला, पण वडील काय ऐका नाही, कारण ते 2-2.5 तासापासून बसलेत आणि त्यांना काही दम निघत नाहीये बसायला, त्यांची कंबर दम धरत नाही ना, तर ते आता त्यांना त्रास होऊ राहिला म्हणून म्हणते घरी चला, दहाव्याला आले की मग जा मळ्यात.
नाही,
विचार विनिमय चाललाय.